नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अगदी झटपट असा कच्च्या केळाचा रायता कसा करायचा ते पाहू. रायता करण्यासाठी तीन कच्ची केळी स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यात एक ग्लास पाणी घालून कुकरला एक शिट्टी काढून शिजवून घ्यायची. केळी शिजून झाली आहेत. आता या केळाची साल काढून त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. फ्रेंड्स, या केळाचा रायता चवीला अतिशय छान लागतो. हा रायता कांदा न घालता उपवासाला पण चालू शकतो. आता या केळाच्या फोडी एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. या फोडीमध्ये एक चमचा आलं मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची, एक चमचा साखर घालायची, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता या मिश्रणामध्ये एक वाटी दही घालायचे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास या रायतामध्ये तूप जिऱ्याची फोडणी करून घालू शकता. दोन चमचे साईचे दही घालायचे. रायता छान मिक्स करून घ्यायचा. झटपट आणि चटपटीत असा कच्च्या केळाचा रायता तयार आहे. हा रायता खिचडी पुलाव बरोबर खाण्यास छान लागतो. हा कच्च्या केळाचा रायता असाच उपीट पोह्याप्रमाणे खाण्यास छान लागतो. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली का? तुम्हाला कच्च्या केळाचा रायता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी आवडल्यास बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.